कोळगाव ग्रामसभा संपन्न. कोळगाव तालुका श्रीगोंदा येथे दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेनऊ वाजता महिलांची ग्रामसभा संपन्न झाली. यामध्ये महिलांनी विविध विषयावर आपली मते मांडली. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अनेक महिलांच्या बँक खात्यावर पैसे जमा झाले, पण ज्या महिलांच्या खात्यावर पैसे जमा झाले नाहीत त्यांच्या अडचणी जाणून घेऊन त्यांना मार्गदर्शन करण्यात आले. साडेदहा वाजता चावडीमध्ये जनरल ग्रामसभेला सुरुवात झाली. यामध्ये अनेक विषयावर चर्चा झाली. मुख्यमंत्री वयोश्री योजनेमध्ये पासष्ट वर्षावरील अपंग व्यक्तींना फॉर्म भरून देण्याचे आवाहन करण्यात आले. या योजनेमध्ये लाभार्थ्यांच्या बँक खात्यावर लगेचच तीन हजार रुपये जमा होणार असल्याचे सांगण्यात येऊन अपंग व्यक्तीला वापर करण्यासाठी जे सा साधन आवश्यक आहे ते ताबडतोब मिळणार असल्याची माहिती देण्यात आली. तर ग्रामसेवक ग्रामपंचायतमध्ये कायम नसल्याने अनेक कामे खोळंबलेत असून एकाच ग्रामसेवकाकडे दोन गावाचा चार्ज असल्यामुळे कायमस्वरूपी ग्रामसेवक उपलब्ध करण्याची मागणी माजी उपसभापती बाळासाहेब नलगे यांनी केली. तर ग्रामसेवक कवडे भाऊसाहेब यांनी शासनाच्या विविध योजनांबद्दल माहिती सांगितली. माजी सभापती तथा लोकनियुक्त सरपंच पुरुषोत्तम लगड यांनी सर्वच विषयांवर सखोल माहिती दिली. एकूणच ग्रामसभा खेळीमेळीच्या वातावरणामध्येच पार पडली.
आज आज अठ्ठावीस तारीख बुधवार, आज कोळगाव ग्रामपंचायतची ग्रामसभा या ठिकाणी आपण अ, आयोजित केली होती. महिला ग्रामसभा, त्यानंतर अ, सार सार्वजनिक ग्रामसभा या ठिकाणी घेतली. यामध्ये स- लोकांच्या समस्या जाणून घेतल्या, त्यावर काही उपाययोजना, विकास कामांची सगळी माहिती दिली, वैयक्तिक लाभामधल्या काही कामांची मा- योजनेची माहिती दिली. प्रामुख्याने वयोश्री योजना राबवण्यावर आम्ही त्या ठिकाणी भर दिलाय. पासष्ट वर्षाच्या वरील ज्येष्ठ नागरिक, महिला, ज्येष्ठ पुरुष यांना अर्ज करण्यासाठी आवाहन या ठिकाणी केले. बऱ्याच जणांचे अर्जही आज भरून घेतले. त्यानंतर लाडकी बहीण योजना या ठिकाणी ती सुद्धा प्रभावी राबवण्यासंदर्भामध्ये ग्रामपंचायतने काम त्या ठिकाणी केलेलं आहे. बऱ्याचशा महिलांना तीन तीन हजार रुपये जमा झाले. ज्यांच्या काही त्रुटी असतील, राहिले असेल, त्यांचे सुद्धा आम्ही या ठिकाणी ग्रामपंचायतच्या मार्फत या ठिकाणी काम चालू केलेलं आहे. आज अ, बऱ्याचशा रस्त्या संदर्भामध्ये कामं त्या ठिकाणी चालू चालू आहेत. त्या संदर्भातल्या अडीअडचणींच्या संदर्भातले काही ठराव आपण त्या ठिकाणी केलेले आहेत. आणि लवकरच आपण ग्रामपंचायतची ॲम्ब्युलन्स आपण घेतलेली आहे, तिचं लोकार्पण आणि अ, प- वैकुंठ रथ त्या ठिकाणी आपण अ, खरेदी केलेला आहे. तर तो वैकुंठ रथ कैलासवासी आबासाहेब रामराव लगड, गणपत खंडेराव लगड, नागेश खंडेराव लगड, शहाजीनाना रामराव लगड, त्यानंतर अ, मल्हारराव रामराव लगड, बाळासाहेब रामराव लगड या सहा जणांच्या स्मरणार्थ त्या ठिकाणी लगड सरदार परिवाराने रथ दिलाय. त्याचं आणि ॲम्ब्युलन्सचं लोकार्पणचा सोहळा आपण येणाऱ्या आठ दिवसामध्ये घेत आहोत. तो सुद्धा कार्यक्रम आपण करणार आहोत. अनेक योजना राबवण्यासंदर्भामध्ये ग्रामपंचायत हिरेरी भाग त्या ठिकाणी घेत आहे आणि ग्रामस्थांचं सहकार्य सुद्धा आम्हाला चांगल्या पद्धतीने लाभत आहे. त्याबद्दल ग्रामस्थांचेही आभार. सन्माननीय सगळे मा- माझे सहकारी उपसरपंच मायाताई असतील, आमचे सगळे सहकारी सन्माननीय सदस्य असतील, सगळे अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतात, त्यांचेही मनापासून आभार, धन्यवाद.
यावेळी उपसरपंच मायाताई संतोष मेहत्रे, सर्व ग्रामपंचायत सदस्य व कर्मचारी, महिला भगिनी, ग्रामस्थ उपस्थित होते. एस ट्वेंटी फोर मराठीसाठी रवींद्र लगड, श्रीगोंदा.